आपण फार साऱ्या मोठ्या संख्येने उपच राहिला त्याच्याबद्दल आपलं सुरुवातीलाच मनापासून मी स्वागतही करतो आणि आभारी मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन दोन दिवसापूर्वी साजरा झाला आणि त्याच वेळेला मी घोषित केलं होतं की राज्यव्यापी दौरा आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करणार आहोत काल दिवसभरामध्ये राज्यांतील सर्व महिला जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या महिला पदाधिकारी यांची आम्ही एक प्रदीर्घ बैठक या ठिकाणी घेतली त्यानंतर आम्ही पक्षाचे प्रवक्ते सोशल मीडिया यांची भेट घेतली प्रदीर्घ अशी चर्चा अल्पसंख्याक विभागाशी सुद्धा त्या ठिकाणी केली के आणि एकंदरीत हे जे काही महत्त्वाचे घटक निवडणुकीच्या माध्यमातून असतात या साऱ्यांच्या जवळ नुकत्याच पार पाडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा एकत्रित आलेले अनुभव हे सर्व त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला एक बाब निश्चितच अगोदरच केलेली होती की या वेळेला लोकसभेचं अधिवेशन आहे सुरुवातीच्या कालावधीमध्ये लोकसभा सदस्य म्हणून जी काही शपथ घ्यावी लागेल तेवढा कालावधी सोडता उरलेल्या सर्व कालावधीमध्येच महाराष्ट्रामध्ये संघटनेची पुनर्बांधणी विशेष करून ज्या ज्या मतदारसंघामध्ये आज विद्यमान सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत त्या मतदारसंघामध्ये संघटनेचा एक व्यापक दौरा हे सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून एक सुतवाच पक्षाच्या परवा अधिवेशनाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी केलं होतं आणि म्हणूनच एकोणीस वीस एकवीस अशी तीन दिवस नगरपासून मी माझ्या राज्यव्यापी दौऱ्याची सुरुवात त्या ठिकाणी करतो आहे काही पक्षप्रवेश सुद्धा त्या ठिकाणी आहेत वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे आणि त्याचबरोबर ती नगर जिल्ह्यांतील आढावा त्या ठिकाणी घेत असतानाच नगर शहरामध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा आहेत आणि आमचे डॉक्टर किरण लामटे सुद्धा विधानसभेमध्ये आमच्या पक्षाचं त्या ठिकाणी नेतृत्व करतात लोकसभा मतदारसंघाचे सुद्धा दोन नगर जिल्ह्यामध्ये भाग आहेत एक दक्षिण नगर आणि एक नगर शिर्डी लोकसभा मतदारसंघ त्या संबंध लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एकंदरीत आढावा त्या ठिकाणी प्रत्यक्षामध्ये जाऊन कार्यकर्त्यांची संवाद करणं संघटनेची पुनर्बांधणी करत असतानाच एक व्यापक जनार्धार पुन्हा एकदा निर्माण करण्याच्या शकतून संबंध महाराष्ट्रामध्ये सुरुवात करणं असा त्या दौऱ्याच्या पाठीमागचा निश्चितपणाने हेतू आहे मी गेले चाळीस वर्षे सार्वजनिक जीवनामध्ये अनेक लोकसभेच्या निवडणुका जवळून पाहिल्या केल्या कार्यकर्त्या नात्याने गेल्या तीन लोकसभेच्या निवडणुका मी लढलोय पाच वेळेला विधानसभेच्या निवडणुकीला सुद्धा सामोरं गेलो त्यामुळे प्रत्येक निवडणुकी एक, एक वेगळं परिमाण घेऊन त्या ठिकाणी येत असते दोन हजार चौदाची लोकसभेची निवडणूक असेल त्याच्या आधी दोन हजार नऊची असेल चारची असेल किंवा आता एकोणीस चोवीसची असेल प्रत्येक निवडणुकीची समीकरण वेगळी राहतात आणि त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा वेगवेगळी समीकरणं त्या ठिकाणी राहतात खरं आहे की यावेळेला महाराष्ट्रामध्ये आलेले जे काय कौल आपण पाहतो आहोत हे महायुतीला जे आम्हाला अपेक्षित यश अभिप्रेत होतं ते ठिकाणी मिळावू शकलं नाही हे निर्वाधपणाने सत्य त्या ठिकाणी आहे आम्ही जनतेने दिलेला कौल हा पूर्णपणाने त्या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि हे स्वीकारत असताना सुद्धा नेमकं काय काय घडलेलं आहे ज्याचा उल्लेख वेगवेगळे राजकीय नेते सुद्धा त्यांच्या या सगळ्या संबंधांमध्ये करत असतात आणि फार मोठ्या प्रमाणावरती अल्पसंख्याक समाज असेल मागासवर्गीय समाज असेल आदिवासी समाज असेल हा सगळा आमच्यापासून एकंदरीत निवडणुकीच्या माध्यमातून दूर गेलेला पाहायला मिळू शकला तर या सर्वच घटकांशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल काही वेळेला शिवसेना असेल काही वेळेला भारतीय जनता पक्ष असेल काही विधान लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वजण केवळ मतदानासाठी नव्हे तर विचाराच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या भागात राज्याच्या वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये त्या त्या पक्षाशी जोडले गेलेले होते शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा तऱ्हेच्या भावना त्या ठिकाणी होत्या कांद्याचा प्रश्न असेल सोयाबीनचा असेल कापसाचा असेल हे सारे काही प्रश्न एकाच वेळेला संबंध निर्माण झाले आणि या साऱ्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित असलेलं यश त्या ठिकाणी मिळू शकलं नाही पण याही गोष्टीची मला जाणीव आहे आणि गेल्या अनेक वर्षाचा अनुभव सुद्धा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक वेळेला वेगवेगळं मतदान होत असतं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता स्थानिक पातळीवरती सुद्धा त्याचा त्या ठिकाणी विचार करत असते पण तरी सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून जे काय अनुभवाला मिळालेले जे काही त्रुटी असतील किंवा जे काही शेतकऱ्यांचा प्रश्न असू शकेल इतर एका बाबी असतील या साऱ्याचा सुद्धा आम्ही सखोलपणाने विचार त्या ठिकाणी करणार आहोत परवा दिल्लीमध्ये जेव्हाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी उपमुख्यमंत्री अजितदादा मी स्वतः प्रफुल्लभाई भुजबळ साहेब आम्ही बसलो होतो सलग दोन दिवस आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली त्यामुळे एकंदरीत राज्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीचं सूक्ष्मपणाने आम्ही अवलोकन त्या ठिकाणी केलं त्याच्यातले सुद्धा समजून घेतले प्रत्येक प्रादेशिक युगामध्ये सुद्धा घडलेल्या एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि त्या दृष्टिकोनातून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय प्रखरपणाने त्या ठिकाणी काम करणार आहोत निवडणुकीमध्ये यश कमी मिळालं त्याच्याबद्दल अजितदादांनी सुद्धा परा पत्रकार परिषद घेतली एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पराजाची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारली आपण काही पाहतो की गेले सात आठ दिवस जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या बाबतीमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नॅरेटिव्ह सेट झालं काही ठिकाणी म्हटलं गेलं की सहानुभूती होती वगैरे वगैरे ठीक आहे असू शकते पण ते एका निवडणुकीपुरता सीमित राहत असते कारण माझाही दीर्घकाळचा अनुभव आहे चौऱ्याऐंशीला आम्ही अनुभवलं ज्या वेळेला इंद्राजींच्या हत्येची सहानुभूती होती त्यावेळेला लोकसभेला होती विधानसभेला चित्र त्या ठिकाणी बदलणं एकोणनव्वदला लोकसभेचं चित्र बदलणं नव्वदच्या विधानसभेला चित्र बदलणं पुन्हा एकाण्णवला राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या ला विधानसभेच्या निवडणुकीत चित्र बदलणं शहाण्णवला परत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र बदलणं अठ्याण्णव ची लोकसभेची निवडणूक तर काँग्रेसने राज्यात युतीचं सरकार असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जागा त्याला मिळवल्या होत्या हो त्याला रामदास आठवले गवई साहेब बाबासाहेब आंबेडकर ही सारी मंडळी सर्वसाधारण जागेवरून लोकसभेवरती त्यावेळेला निर्वाचित झाले होते माझ्या सांगण्याचा बतीचा अर्थ आहे की अर्वा ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिवेशन झालं वर्धापन दिन आम्ही साजरा केला कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह आहे आत्मविश्वास आहे निवडणुकीच्या अपयशाच्यामुळे कोण फार मोठा आत्मविश्वास काही गमावलेला नाही पण पुन्हा एकदा राज्यव्यापी संघटनेचा दौरा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि विधानसभेचं अर्थसंकल्पीय सत्र संपल्याच्या नंतर अजितदादांचा सुद्धा पूर्णपणाने राज्यव्यापी दौरा त्या ठिकाणी नियोजित आम्ही करतो वेगवेगळ्या पक्षाच्या सेलशी काल एकंदरीत चर्चा केल्याच्या नंतर जे काय आज सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही अधिक सतर्क आहोत एक भाग प्रकाशाने जाणवले की निवडणुकाचा मतदानाची तारीख जशी जशी जवळ येत गेली तसं तसं अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न त्याच्याबद्दलची एक विशेष मोहीम जाणीवपूर्वक राबवण्याचा प्रयत्न केला गेला यश आला असेल मी नाकारत नाही किंवा ती बाजू समजवण्यामध्ये आम्ही कदाचित कमी पडू शकलो असेल हे काय नाही पण या साऱ्या काही गोष्टी लक्षामध्ये ठेवतच आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत म्हणजे निकालापासून आमदारांच्या वतीमध्ये सुद्धा बोललं जातं परवाच्या दिवशी आमदारांची बैठक झाली सगळे आमदार उपस्थित होते डॉक्टर शेंगणे नव्हते कारण त्यांच्या सख्या चुलती वारल्या होत्या त्यावेळी नव्हते पण कर्चा वर्धा पण दिनाच्या होते डॉक्टर बाबा आत्राम यांचं ऑपरेशन त्या ठिकाणी झालेलं होतं सुनील अण्णा सुद्धा येऊन गेलेले होते पण केवळ होऊनच काहीतरी नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो आहे पण एक प्रकाश काल पाहिलं की काल ज्याला नगरला वर्धापन दिन साजरा झाला आणि डॉक्टर वकील जितेंद्र आव्हाड यांचं भाषण ऐकलं आणि त्यांनी एका गोष्टीची कबुली केली की चार वेळेला अजितदादांना पवारसाहेबांनी वेडं बनव असं त्यांच्या भाषणातले शब्द आहेत माझे नाही त्यांच्या भाषणातले जे शब्द आहेत जे आपणही सुद्धा पाहू शकता चार वेळेला साहेबांनी वेळ बनवला जे आम्ही सांगत आलो एक वर्षभर की चौदा असेल सोळा असेल एकोणीस असेल वीस बावीस असेल राजीनामा दिला असेल हो हो ते त्या त्या वेळेला हे ठरलेलं होतं की भारतीय जनता पक्षावरती जायचं आणि निर्णय वरिष्ठ पातीवरती झाला होता हे जे आम्ही सांगत होतो त्याच्यावरती वेगळ्या भाषेत का होईना पण डॉक्टर साहेबांनी त्या ठिकाणी शिक्कामोर्तब केले त्यांचा मी आभारी आहे सत्य आज ना उद्या कधीतरी बाहेर येत असतं आणि बोलण्याच्या नादात माणसं कसं सत्य बोलतात त्याचं एक उत्तम पाहिजे उदाहरण म्हणजे परवाचं त्यांचं भाषण त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे हे सगळं पाहायला मिळत असताना खतखत किती आहे जयंत पाटील गेले दहा वर्ष पक्षाचे अध्यक्ष आहेत दोन हजार अठराला माझ्या राजीनामानंतर त्यांची पक्षाचे अध्यक्ष म्हणून निवड झाली जवळपास सहा वर्ष अध्यक्ष आहेत त्यांना सांगावं लागलं व्यासपीठावरनं की चार महिने मी फक्त आहे चार महिने तुम्ही थांबा चार महिने सोशल मीडियावरती काही बोलू नका मी चार महिन्यानंतर अध्यक्षपद त्या ठिकाणी सोडणार आहे आणि जे काही तक्रार करायचं असेल ती पवार करा निवडणुकीच्या यशाच्या नंतर पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना या पद्धतीच्या भावना राष्ट्रीय नेतृत्वाच्या समोर बोलाव्या लागतात याचा अर्थ नेमकं काय याच्याबद्दल काय मला का विश्लेषण करायचं का काय काळजी नाही म्हणून काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरामध्ये दगड टाकू नये एवढंच मला या ठिकाणी आणि त्यांनी सांगायचं आहे अनेक जण आमच्याही संपर्कात आहेत नाही अशातला काय भाग नाही परंतु तेस्तीस प्रचाराची धाटणी खेपायला उपभोगात येईल असं नव्हे आता महाराष्ट्रामध्ये सहानुभूती जर का तयार कोणाच्या वाटेमुळे होणार असेल तर चोवीस तास गेले पंचवीस वर्ष अभिरतपणाऱ्या राबणाऱ्या अजितदादांच्या वतीमध्येच सहानुभूती निश्चितपणाने तयार होईल महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आणि पूर्णपणाने लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काय वेगवेगळ्या कारणांच्यामुळे आम्ही जे काही कमी पडलेलो आहोत त्याची असलेली तूट पूर्णपणाने भरून काढण्याचं काम हे पुढच्या कालाधीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे आज आपल्यामार्फत राज्यातल्या जनतेच्या समोर पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तो कार्यकर्ता झोकून देऊन काम करत असतो दादांच्या प्रती त्याच्या निष्ठा आहेत विश्वास आहे आत्मविश्वास त्याच्या मनामध्ये आहे त्या दृष्टिकोनातूनच आज आपल्या सर्वांच्या समोर हे मी या ठिकाणी मांडलेलं आहे मला आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने एवढंच सूचित करायचं होतं आपल्याला काय विचार असेल तर पोटनिवडणूक आहे माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी जागा आहे त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्या उमेदवार या संदर्भातला अधिकृत मी स्वतः घोषित करेन उद्या सकाळी उमेदवार घोषित केला जाईल मुद्दा तुम्ही सोशल मीडियावरती ज्या पद्धतीने केलं गेलं महिलांच्या संदर्भामध्ये सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने एक अथली पद्धतीची टीका टिप्पणी केली आम्ही त्याचा सगळा शोध घेतो आहोत जी काही तक्रार सायबर ब्रँचकडे करायची ती पण आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे परंतु शेवटी आम्हाला कळत ते आजही मी या बाबतीमध्ये ज्यांना समजायचं असेल त्यांना कळेल पण आपल्या मार्फत एवढं समजतो की आम्ही या साऱ्या गोष्टीचा पूर्णपणाने अभ्यास केलेला आहे आणि आता आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या साऱ्या काही घडलेल्या घटना सारा काही केलेल्या कुठील डॉपिस या साऱ्याच्या दुष्काळून आज आम्ही पुढच्या कालावधीमध्ये सतर्क का होऊन काम करणार आहोत असलेल्या ऑर्गनायझर मधन लेख लिहिण्यात आलाय लिहिण्यात आलंय की दहाजितदा भाजप सोबत घेऊन भाजपने स्वतःचा ब्रँड व्हॅल्यू कमी आहे नाही मी ते वाचलेलं नाही जरूर मी त्याचाही वाचन करेन त्याचंही माहिती समजून घेईन आणि आम्ही ज्या वेळेला दिल्लीमध्ये एन बैठकीला भेटलो ज्या वेळेला त्याच्यानंतर सुद्धा अमित भाई असतील राजनाथ जे असतील जे असतील यांच्या गाठीपेटी झाल्या माननीय पंतप्रधान यांच्या गाठीपेटी झाल्या त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या समेत सुद्धा अनेक वेळेला चर्चा झाली कुठेही त्यांच्यापैकी कोणाहीकडून बोलण्यामध्ये असं कुठेही दुजाभाव त्या ठिकाणी आलेला नाही त्यामुळे आपण जे म्हणतात ते त्याचं वाचन मी नक्की करीन त्याचं चिंतनही करीन मंथनही करीन आणि मग बोलेन नाही आम्ही सगळेजणच अल्पसंख्याक विभागाची काल माझी बैठक झाली पुन्हा पुढच्या आठवड्यामध्ये माझा नगरचा दौरा सुरू होण्यापूर्वी आम्ही पुन्हा एकत्रितपणे बसणार आहोत सर्व काही समजून घेणार आहोत आणि मग आम्ही त्या संदर्भातली भूमिका स्पष्ट गडकर साहेब नवी मुंबईला तुमचं एक अधिवेशन झालं होतं मायनॉरिटीचं तर तिथे तुम्ही सांगितलं होतं की आम्ही वी आर डेफिनेटली गोइंग इन फॉर रिलीजियस अँड अँड एज्युकेशनल नंतर तुम्हाला एका तासात तो विड्रॉ करायला लागला एकच फक्त जे काँग्रेस एनसीपीचं सरकार असताना पाच पर्सेंट मुस्लिमांना रिझर्वेशन दिलं होतं एज्युकेशन रिझर्वेशन हॅज बिन अपेड बाय द बॉम्बे हायकोर्ट पण ते काही इम्प्लिमेंट झाले नाही तुमची पक्षाची भूमिका असेंब्लीच्या सेशनच्या आधी ही इम्प्लिमेंटेशन करायची आहे की नाही पक्षाच्या पॉर ग्रुपची आणि पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाची पक्षाच्या आमदारांची एक बैठक अधिवेशनाच्या पूर्वी त्या ठिकाणी घेतली जाईल आणि ज्या ज्या निवडणुकीच्या निमित्ताने अनुभवाला मिळालं त्याचा सारासार विचार करून आम्ही त्या संदर्भामध्ये नक्कीच त्या ठिकाणी बोलू हे आम्ही या ठिकाणी बोलतो परंतु महाविकास आघाडीतला एक महत्वाचा पक्ष आहे शिवसेना त्यांची भूमिका काय एकदा जरा समजून द्या ना मी महाविकास आघाडी म्हटलं मी सांगेन ना मी मी काय त्याच्याबद्दल काय हातच राखून थोडी बोलणार आहे मी जे आपल्याला तुम्ही मला विचारलं तसं एकदा तिथेही समजून घ्या ना, ना? तिथे मोठ्या प्रमाणावरती मतदान खूप झालेलं असतं जे काय दावा काय आणि ते सत्य आहे वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामधले जर का आपण पाहिलं एक पाच मतदारसंघामध्ये महायुती लाल आहे आणि एखाद्या मतदारसंघातलं इतकं मताधिक्य मिळालंय कि त्या पाचही विधानसभा मतदारसंघात मताधिक्य बाजूला चालू महाविकास आघाडीला यश आले त्यामुळे ते निर्व्यात स्पष्ट आहे आणि त्याच्यात मी माझ्या लोकसभा मतदारसंघात मी सुद्धा ते अनुभवलेलं आहे माझ्या शिवधन विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मी आणलेला आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये पक्ष म्हणून आम्ही एकत्रितपणाने बसू आणि ठामपणाची भूमिका नक्की त्या ठिकाणी अल्पसंख्याक समाज का नाही आम्ही सर्वच गोष्टीच अवलोकन करतो आहोत म्हणूनच कालची जी बैठक लगेच घेतली कारण निकाल लागला चार तारखेला नंतर माझे चार पाच दिवस दिल्लीमध्ये गेले पण मी मोकळा झाल्यावर काल पहिली बैठक घेतली आमच्या अल्पसंख्याक विभागाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आणि प्रमुख नेत्यांची वीस पंचवीस प्रमुख नेते होते जवळपास अडीच तीन तास मी चर्चा केली कारण मलाही या संदर्भातला खूप अनुभव आहे कारण माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या मतदारांची संख्या लक्षणीय आहे शिवधन विधानसभा मतदारसंघामध्ये लक्षणीय आहे त्यामुळे त्यांना जेवढं त्याच्यातलं माहिती आहे तेवढी मलाही होती पण आम्ही काल एक खूप याच्यावरती चर्चा केली पुन्हा एकदा एक, एक सात आठ ते सगळीकडे फिरतील आणि मग पुन्हा एकदा आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत विधान परिषदेच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष पदावर नुगततर शुद्ध युद्ध चालवा एका पण तोच भर भाषणामध्ये जो उल्लेख केलाला कुठतरी योग्य वाटतो पक्षाला पक्षाच्या एक महत्वाचा कार्यक्रम असताना अशी टीका टिप्पणी करणे कुठतरी योग्य हे शीत युद्ध नाही हे युद्ध आहे शीत युद्ध याला म्हणत नाही पक्षाच्या व्यासपीठावरती जाहीरपणे ज्याला भूमिका मांडली जाते आणि त्याला दीर्घकाळ पक्षाचं नेतृत्व केलेल्या जयंतरावोन एका वरिष्ठ राज्यातील नेत्याला उत्तर द्यावं लागतं शीतयुद्ध काय म्हणतात हे तर काय सरळ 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 वर आहे पण मला त्याच्याबद्दल काय आहे तो त्यांच्या पक्षांतर्गत भाग आहे मला त्या संदर्भात काय टीका टिप्पणी करायची नाही मला एकच पॉइंट आउट करायचं की त्याने आपलं घर बघावं त्याने म्हणजे जे टीका टिप्पणी करतात ते त्यांनी आणि मग आमच्याकडे बोट दाखवा एवढंच आहे नाही आहे महायुतीमध्ये आम्ही दिल्लीमध्ये जेव्हा बसलो होतो त्यावेळेला या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी केलेली आहे स्ट्रॅटेजी सुद्धा आम्ही नक्की केलेली आहे के मुख्यमंत्री होते दोन्ही उपमुख्यमंत्री होते मी स्वतः त्या ठिकाणी होतो त्यामुळे आम्ही या सगळ्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून एकत्रितपणाने स्ट्रॅटेजिक निवडणुकी लढतो लोकसभेचे अनुभव लक्षात घेऊन आताची स्ट्रॅटेजी जिंकण्यासाठी केलेली आहे मी सांगेन ना आपल्याला सगळ्यांनी सगळेजण ठिकाणी लढतो असं नाही तुम्ही अर्ज मागून घेतल्याच्या नंतर तुम्ही समजून घ्या ही प्रेफरेन्शियल व्होटिंगची निवडणूक आहे त्यामुळे जरा आम्हाला निकाल तर लागेल पण वाट पाहा आम्ही अजिबातच काय ब्लँक आहोत असं मानू नका मी चार एक एक ब्रिरिकायची आम्ही अजिबात ब्लँक आहोत का माझी चाळीस वर्ष झाली मुख्यमंत्र्यांची झाली उपमुख्यमंत्र्यांची जुनी झाली सो वी आर स्ट्रॅटेजिक पीपल पोलिटिकली वी आर मॅच्युअर वी नो व्हॉट टू डू सो वाय यू वरी वाय यू वरी नाही ना पुढे चार झाले तर

बारामती कांस्टिट्यूएंसी विधानसभा कांस्टिट्यूएंसी एक लाख के आगे वोटों से जीत कर आएंगे वो किसी ने भी कोई भी स्ट्रेटजी करे लोग बोल रहे थे पार्लियामेंट के चुनाव के लिए क्या बोल रहे थे हमें मालूम था अभी वही दोबारा आपको समझ में आ जाए ये सुनते रहो बार-बार बदलते तुम बोलता रहो कॉन्फिडेंस एक ऐसा है निबंधुकी मध्ये कॉन्फिडेंट हा तुम्ही पण गेले आनेक हो, संजे था, था। अनेक वर्ष संजय जोग पत्रकारच्या क्षेत्रात आहात आपण सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्वांनी गणित मांडली होती पण कोणालाच यावेळेला निकाल लागताना का होईल असं सांगण्यात येत नव्हतं माझ्या लोकसभा पुरता सांगते तर मी मतमोजणी केंद्रात जाईपर्यंत मला आपले अनेक काही मित्र सांगत होते की तुम्ही जाताय खरं पण तुम्ही परतताना नाराज होऊन परतणार नारा। असं सांगणारे आठ वाजता मी आठ वाजता सात वाजून पंचेस मिनिटांनी त्या पेंडालमध्ये आज पोचलो त्याच्या आधीच रस्त्यात मी गावांना सकाळी निघालो होतो दीड तासाच्या प्रवासात असे काही मित्रांचे फोन आले होते म्हणजे बेस्ट लिहायला पण ते सांगताना बाबा ठीक आहे औपचारिकपणाने आम्ही देतो आहोत पण आम्हाला असं समजतंय की सगळीकडनंच की डिब्याकल तुमच्या मतदारसंघात आहे पण यावेळेला डिब्यायकलला झाला तर ऐंशी हजार ब्याऐंशी हजारच्या मतदार देखील मिळून आलो त्यामुळे या वेळेला असं जाणवतच नव्हतं की कोणाला की नेकळं काय होईल म्हणून प्रत्येकजण स्पेक्युलेशन करत होता जस आपण बघितलं की निवडणुकी झाली एक तारखेला आणि मग सगळे सगळे पोल्सनी आपापले आप ओपिनियन पोल सगळं दाखवलं सगळी सगळीकडेच सहा पैकी चार ठिकाणी मी पराभूत होणार असं दाखवलं गेलं फक्त दोन ठिकाणी मी चुरशीच्या लढतीत असं दाखवलं गेलं <laughs> आता ब्याऐंशी आजार ची फरक हा सुरू असतो मला सुद्धा निवडणुकीच्या निकालानंतर कळ त्याच्यामुळे तो भाग यावेळेला होता ही बाब सत्य आहे या वेळेला निवडणुकीचे निकाल काय लागतील याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये शासन नक्की होती जसं चौदा एकोणीस किंवा एकोणीस माझा नेहमीच राहिला लाटेच्या पलीकडे आम्ही जमत असतो नेहमी किंवा नऊ असेल चार असेल एक अनुभव एक अंदाज देत असतो या वेळेला मात्र अंदाज येत नव्हता कारण मतदारांच्या मनामध्ये काय आता अनेकांनी मला सांगितलं की बाबा पक्षाच्या पासून फारकत घेतल्याच्यामुळे तुमच्या विरोधामध्ये खूप मतदान आहे कारण आमच्या अलिबागचे जयंत पाटलां तर भाषणच केलं होतं की गद्दार आहे ह्याला तर मतदानच होणार नाही मी आय प्रूव्ह इथ त्याच्यामुळे तो काय भाग येत नाही या ठिकाणी पण प्रत्येक काहीतरी शिकवत असते या लोकसभेच्या निवडणुकीने आम्हाला सुद्धा अंतर्मुख व्हायला लावलंय शिकवलेलं सुद्धा काय आहे चुका कशा दुरुस्त करायला पाहिजेत याचे शिकवलेलं आहे आणि म्हणून परिषदेमध्ये आम्ही त्या चुका दुरुस्त केलेल्या पंकज ओके थँक्यू त्यांचा काहीतरी दादांना फोन झाला असं त्यांनी सांगितलं आता तो कामासाठी झाला का राजकीय कारणासाठी झाला सगळ्याच गोष्टी की आज सांगण्यासारख्या नाही आहेत वेळ येतील त्यावेळेला कळतील येईल तुमच्याबद्दल तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ते प्रफुल पटेलांसाठी यू आर मिसिंग बोट यू ऑलरेडी मिस द बोट आय एम प्रेती कॉन्फिडंट अवॉट मायसिडेंट माझं सगळं पुढचं लक्ष विधानसभा क्षेत्र आमच्या अधिवेशनात सांगितलं की मी पहिल्या दिवशी दादा भेटलो चार तारखेला निकाल लागला रात्री उशिरा पोहतो सकाळी नऊ वाजता दादाने भेटलो आणि त्यानं मी सांगितलं की आपल्या पक्षाला मंत्रिपद मिळालं पाहिजे पण ते मंत्रिपद प्रफुल्ल पटेलांसाठी घ्या असं दादांना स्पष्टपणाने मी सांगितलं कारण मला विधानसभेवरती लक्ष केंद्रित करायचं आहे मी प्रदेशचा अध्यक्ष आहे माझी जबाबदारी आणि माझं बाइंडिंग माझं बॉन्डिंग पक्षाशी आहे पक्षाच्या कार्यकर्त्यांशी आहे आहे आणि आता पूर्ण जे काय गेल्या अनेक वर्षाचा संघटनेतल्या कामाचा अनुभव आहे तो पूर्णपणाने उपग्रात आणत यावेळेला विधानसभेमध्ये यश मिळवायचं आहे मग ती बस चुकली का चुकवली डबल बेल कोणी मारली का असे मारली याच्या संजय मी आज आय मला तपशील खूप दिले मी मगाशी विस्तृतपणे या ठिकाणी सांगितलं की काल अल्पसंख्याक विभागाची बैठक झाली प्रमुख नेत्यांशी मी चर्चा त्या ठिकाणी केली पुढच्या आठवड्यात आम्ही त्या ठिकाणी बोलणार आहोत आहोत आणि मग त्याच्यामध्ये चर्चा करणार आगामी येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा समाजातल्या वेगवेगळ्या घटकांच्या साठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला का अपेक्षित आहे हे आम्ही मुख्यमंत्र्यांच्या समोर पण सादर करू उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्याकडे पण करू आणि दादा आमच्या अध्यक्ष आहेत त्यांच्याकडे सुद्धा बोलू हर पार्टी को, नहीं नहीं। को हर पार्टी को चुनाव के रिजल्ट के बारे में एनालिसिस करने का अधिकार है भाजपा के नेता क्या एनालिसिस करे वो उनका अधिकार है राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी क्या एनालिसिस करे वो राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का अधिकार है जब हम साथ में बैठेंगे चुनाव के रिजल्ट के बारे में तब हम सारे बातों के ऊपर चर्चा बिल्कुल करेंगे क्योंकि हमको विधानसभा जीतनी है 200 सौ सीट फिर दोबारा महायुक्ति के लाने हैं सब हम इसके बारे में हम बहस करेंगे चर्चा करेंगे और नीति तय करेंगे ओके okay? धन्यवाद प्राफ्ग था Jung गारा gi्मी को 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 चर तो ऑा तो इस लाक आसय